नमस्कार, स्वागत आहे तुमचे आमच्या चॅनेलमध्ये. आवाज महामुंबईचा, शोध बातमीचा, कौल मनाचा. चला तर मग आमचे चॅनेल शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.
आवाज महामुंबईचा चॅनेलकडून दिवाळीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. आवाज महामुंबईचा चॅनेलकडून जी काव्यशृंखला चालू आहे, या काव्यशृंखलेत मी सौ तृप्ती भोईर आपणा सर्वांचे मनपूर्वक स्वागत करते. राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय पुरस्कार विजेते सुप्रसिद्ध लेखक, कवी आणि साहित्यिक डॉक्टर विजय हिरामण कोकणे यांच्या काव्यसंग्रहातील आगरी बोली भाषेतील ही कविता आहे. ही कव या कवितेत या विद्यार्थ्याची परीक्षेबद्दलची व्यथा मांडली आहे कवीने. पाहूया, कवितेचं शीर्षक आहे आता तरी देवा मना पावशील का. आता तरी देवा मना पावशील का, पेपरसाठी मदतीना धावशील का, पेपरसाठी मदतीला धावशील का. किती प्रयत्न केला पण डोक्यात घुसत नाही, किती प्रयत्न केला पण डोक्यात घुसत नाही. किती याला बसताव पण पेपर सुटत नाही, किती याला बसताव पण पेपर सुटत नाही. बाजूच्याचा पेपर मना दावशील का, बाजूच्याचा पेपर मना दावशील का. आता तरी देवा मना पावशील का, आता तरी देवा मना पावशील का. एवढ्या कॉप्या फारल्या पण प्रश्न वेगळाच येतो, एवढ्या कॉप्या फारल्या पण प्रश्न वेगळाच येतो. कॉप्या केल्याच नाही तरी मास्तर धरून नेतं, कॉप्या केल्याच नाही तरी मास्तर धरून नेतं. इम्पॉर्टंट प्रश्न मला दावशीन का, इम्पॉर्टंट प्रश्न मला दावशीन का. आता तरी देवा मना पावशीन का, आता तरी देवा मना पावशीन का. एवढं डोकं फोरलं एटीकेटी सुटत नाही, एवढं डोकं फोरलं एटीकेटी सुटत नाही. माझी उत्तरच सरांना कधी भे पटतच नाही, माझी उत्तरच सरांना कधी पटतच नाही. देवा सरांपाशी माझी सेटिंग लावशील का, देवा सरांपाशी माझी सेटिंग लावशील का. पेपरासाठी मदतीना धावशील का, पेपरासाठी मदतीना धावशील का. भरपूर विचार केला, वाटलं का करायची आता कॉपी. भरपूर विचार केला, वाटलं का करायची कॉपी. जाऊन सरळ शिक्षकांची हळूच मागावी माफी, जाऊन सरळ शिक्षकांची हळूच मागावी माफी. पण देवा प्लीज र, पण देवा प्लीज र, वरच्या वर्गान धक्का मना लावशील का? वरच्या वर्गान मना धक्का लावशील का? आता तरी देवा मना पावशील का? आता तरी देवा मना पावशील का? देवा एवढं केल्यापेक्षा थोडी बुद्धी मना दे. देवा एवढं केल्यापेक्षा थोडी बुद्धी मना दे. यशस्वी होण्याची शक्ती मना दे. यशस्वी होण्याची शक्ती मना दे. सन्मानाचा मार्ग मना दावशील का? सन्मानाचा मार्ग मना दावशील का? पेपरासाठी नको पण आशीर्वाद हात मना लावशील का? पण पेपरासाठी नको पण आशीर्वाद हात मना लावशील का? आता तरी देवा मना पावशील का? आता तरी देवा मना पावशील का? पेपरासाठी मदतीला धावशील का? पेपरासाठी मदतीला धावशील का? धन्यवाद.